नमस्ते महिलांनो, महिलांना एस टी पास मध्ये डबल तिकीट होणार आहे. महिलांना एस टी बस मध्ये डबल तिकीट लागणार आहे. या गोष्टीची संपूर्ण माहिती, ताजी अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत. महिलांना एस टी बस मध्ये डबल चार्ज द्यायचा आहे, नक्की सत्य काय आहे? शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, स्किप न करता. तर स्वागत आहे बहिणींनो तुमचं या व्हिडिओमध्ये, या यूट्यूब चॅनलवरती Shaskiyayojanaa A to Z मध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महिलांना एस टी बसमध्ये डबल तिकीट लागणार आहे याची चर्चा सोशल मीडियावरती खूप आहे. याचा अर्थ नेमका काय आहे, यामागचं सत्य काय आहे, हे आपण सविस्तर माहितीमध्ये जाणून घेऊया. आता हे अफवा आहे का सत्य आहे? अलीकडे सोशल मीडियावर एक बातमी फिरत आहे की आता महिलांना एस टी प्रवासासाठी डबल तिकीट भरावं लागणार आहे. पण ही बातमी खरी आहे का? तुमचं म्हणणं यावरती काय आहे? जसं आपण रोजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारतो आणि तुम्ही उत्तर देता. आज बहिणीनो कमेंटमध्ये सांगा तुमची इच्छा काय आहे. बहिणीनो, एस टी महामंडळाने या संदर्भात कोणती अधिकृत निर्णय घेतलेला नाहीये, त्यामुळे ही एक बातमी एक अफवा असल्याचं असं स्पष्ट दिसून येत आहे. सवलतीबाबत नवीन नियम आहेत का? काही दिवसापूर्वी राज्य सरकारने महिलांसाठी काही सवलती जाहीर केल्या होत्या, त्यामुळे काही गैरसमज पसरले आहेत. सध्याच्या नियमानुसार महिलांना पूर्ण भाड्याच्या तुलनेत काही सवलत मिळत आहे. काही ठिकाणी दोन चार रुपये असे चार्ज वाढत आहेत, जे महिलांना हाफ तिकीट बसत होतं त्यावरती. मात्र डबल तिकीट अजून लागू करण्याचा कोणताही प्रस्ताव शासनाचा आतापर्यंत समोर आलेला नाहीये. अफवावर विश्वास ठेवू नका मुळीच. आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, या सर्व सोशल मीडियावर दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवू नका. अधिकृत माहिती मिळवण्यासाठी नेहमी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा सरकारी अधिकाऱ्यांशी अधिकाऱ्यांच्याकडून या गोष्टीविषयी तुम्ही माहिती घेऊ शकता. ही होती संपूर्ण माहिती. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत सुरक्षित प्रवास करा आणि अफवापासून दूर राहा.
बहिणींनो, लाडक्या बहिणींना जसं हाफ चार्ज आहे त्याच्यावरती दोन रुपये, चार रुपये, एक रुपये असा चार्ज वाढलेला आहे. तर डबल चार्ज झालेला नाहीये आणि तसा काही जी आर आलेला नाहीये. ही तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट द्यायची होती, कारण सोशल मीडियावरती अशाच अफवा पसरत आहेत, तर त्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढच्या वेळेस अशीच नवीन अपडेट तुमच्यापर्यंत आणण्यासाठी सहाय्य करा, मदत करा आणि धन्यवाद. आतापर्यंत खूप सपोर्ट तुम्ही करत आहात मला, धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्ते, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.